माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. खूप खूप धन्यवाद.
ज्या ज्या नेत्यांनी प्रवेश केलाय ते सगळे माझे मित्र सहकारी. आदरणीय मुन्ना जाधव साहेबांशी साहेब अनेक दिवसापासून चर्चा चालली होती. सैदापूर नावचं अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठं गाव कराड लगत आहे. जवळजवळ तीस ते पस्तीस हजारापर्यंत लोकसंख्या त्या गावाची झालेली आहे आणि ह्या तीस ते पस्तीस हजार लोकसंख्येमध्ये दोनच गट होते साहेब. एक आपला भारतीय जनता पार्टीचा गट आणि आदरणीय सरकारांचा एक गट, असे दोनच गट होते. आणि आज खूप प्रयत्न केला, माझ्या विधानसभेपासून प्रयत्न चालू होता. विधानसभेला आम्ही यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये यशस्वी झालो नाही, पण विधानसभेनंतर वर्षभर आपला संदेश त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो की झालं गेलं सोडून द्या, याच्या पुढे भारतीय जनता पार्टीचं कमळ आपल्या हाती घ्या. त्यांनी त्यांच्या गावाचे प्रश्न सांगितले, गाव सुंदर करण्यासाठीचं मार्गदर्शन केलं. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीनं त्यांना विनंती केली आणि आश्वासित केलं की सगळे तुमचे प्रश्न आम्ही मार्गी लावू, पण तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये या. अनेक दिवसाचा विचार केल्यानंतर आज शेवटी त्यांचा निर्णय झाला आणि अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीची पूर्ण ग्रामपंचायत सोसायटी झालेली आहे असं देखील मी तुम्हाला आजच्या ह्या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो तो. आणि परत एकदा आदरणीय मुन्ना शेठ आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं मनापासून स्वागत भारतीय जनता पार्टीमध्ये करतो. आणि कराड तालुका हा सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं अग्रक्रम राहील अशा दृष्टीनं प्रयत्न साहेब आमचा चालू आहे. सातारा जिल्हा देखील सगळ्या जिल्ह्यांपैकी सगळ्यात उच्च स्तरावर राहील असा देखील आमचा साहेब प्रयत्न राहील. एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.